केलाय कधी विचार? इतक्या लहान वयात त्याचा बाप गेला, त्याला काय वाटत असेल? चला तेही जाऊ द्या. दोन तीन दिवसापूर्वीची गोष्ट आहे. त्या सातारा जिल्ह्यामध्ये जवान शहीद झाला. सुट्टीला यायला होता, ॲक्सिडेंट झाला आणि जीव गेला त्याचा. आठ दिवसाची पोरगी होती त्याची, आठ दिवसाची, अखंडितपणे आठ तासाची, हां आठ तासाची. आणि वाईट या गोष्टीचं वाटतं ना, या शरीराचा खरंच काही भरोसा देता येत नाही. जर तेवढ्या लहान मुलीला शेवटची भेट पहिली भेट ठरत असेल तर तिने काय म्हणून विचार करावा आणि कसं जगावं त्या बाईने? आयुष्यभराची साथ बांधलेली नवऱ्याशी, तो नवरा अशा परिस्थितीमध्ये सोडून गेला. त्या वय बाईला नवऱ्याच्या तोंडाकडे तरी बघावं असं वाटत असेल का की ही भेट शेवटची असणार आहे आपली? हे त्याला कळतं ज्याच्या घरातला तो पुरुष निघून गेला. अरे लंगडा आंधळा बाप असू द्या, पण दारात बसलेला असू द्या. मी सांगते पोरगी म्हणून, लंगडा आंधळा बाप असू द्या पण दारात बसलेला असू द्या, कुठल्या माणसाची हिंमत होत नाही घराकडे बघायची. कारण तो म्हणतो अरे त्याचा बाप दारात आहे, त्याच्या घराकडे वर नजर करून बघू नकोस हा, त्याचा बाप जिवंत आहे अजून. ही परिस्थिती असते. त्याच्यामुळे आज या कुटुंबातला जर बाप निघून गेलाय तर आम्ही या गोष्टीतनं एकच, हे कीर्तन याच गोष्टीसाठी आहे, आहे तोपर्यंत जाणीव ठेवा. वेळ गेल्यावर कोणी काहीच करू शकत नाही. तेव्हा हा तर बाप घेतलाच हिरावून, विनंती एवढीच आहे, तू तरी मायबाप हो आणि आता या अनाथाला अखंडितपणे सांभाळ. आणि मला विश्वास आहे ज्याला कोणीच नाही त्याला तू हात देतोस, आधार देतोस. आणि माझा बाप खंबीरपणे विठ्ठलासारखा माझ्या पाठीमागे उभा असतो म्हणून अखंडितपणे समाजाला तोंड द्यायचं बळ माझ्या मनगटात येतं. नाही तर काय शक्य आहे देवा सांगा ना. आई बाबा इतकं मोठं सौभाग्यच काही नाही आहे. कुणीतरी म्हटलं रडू नकोस, मी तुझ्या बापासारखाच आहे. बाप गेल्यावर कुणीतरी डोक्यावर हात फिरवून म्हटलं रडू नकोस, झालेलं माघारी येऊ शकत नाही, मी तुझ्या बापासारखाच आहे. मी त्याला उत्तर दिलं, बापा सारखा आहेस, बाप नाही आहेस. सारखं असणं आणि मायबाप असणं यात फार फरक आहे. वैराग्यमूर्ती तुकोबाराय सुद्धा जेव्हा लेकीच्या डोक्यावरून हात फिरवतात ना तेव्हा लोकांच्या लेकीच्या डोळ्यातनं खळकन पाणी येतं. बाबा शेवटचा दुधभात खाऊन जा माझ्या हातनं, मी नाही पुन्हा तुम्हाला तुमच्या कर्तव्यातनं अडवणार. परिस्थिती अशी की घाई घाई दुधात भातात दूध टाकायचं विसरलं. तुकोबाराय म्हटले, बाबू अगं भातात दूधच नाही बाई, जाऊ दे तसाच खाऊ. नको बाबा, अडकेल तुमच्या घशात, कोरडा भात नाही, दूध टाकूनच खा.
आणायचं कुठून? जगद्गुरु तुकोबाराय आहेत ते. जा म्हणे पुढच्या महादेवाच्या मंदिरात, त्या नंदीला हात लाव, त्याला म्हणावं माझ्या वडिलांना दूध भात खायचा आहे, दूध दे जरा, ते नंदी दूध देईल तुला. प्रश्न नाही विचारला भागीरथीने, विश्वास होता तिला बापावर. बापानं सांगितल्याप्रमाणे महादेवाच्या मंदिरात गेली, नंदीला हात लावला आणि पाषाणाच्या नंदीनं भागीरथीला दूध दिलं आणि अखंडितपणे बापाला दूधभात खाऊ घालून तुकोबारायांचं वैकुंठ गमन झालं. लेक लेक असते दादा. दारात उभा असणारा बाप जेव्हा दिसत नाही ना तेव्हा झालेली अवस्था वेगळीच असते. पण विनंती आहे देवा, आम्ही नाव लौकिकाला जावं याच्यापेक्षा आम्ही मिळालेला सन्मान आमच्या आईबापानं डोळ्यांनी पाहावा एवढी कृपा आमच्यावर करा. ज्या दिवशी तुम्ही सन्मान घेता ना त्या दिवशी तुमच्यापेक्षा जास्त ऊर तुमच्या वडिलांचा भरून येतो. आयुष्यभर मारणारा बाप दिसतो, पण मारल्यानंतर पोरगं जेवलं का नाही हा विचारणारा सुद्धा बापच असतो.